नमस्कार, मी नेटसर्फकडून लक्ष्मण तायडे. आज आपण जळगाव तालुक्यातील आणि जळगाव जिल्हा यातील आपण भोलाणे शिवारामध्ये येथे आलेलो आहोत. आज आपण नेटसर्फ कंपनीची औषधे यांना पहिल्याच वेळेस प्रोव्हाइड करत आहोत. शेतकऱ्यांचं नाव आहे रमेश अर्जून कोळी. यांना आपण हे आता प्रोव्हाइड करत आहोत. आज दिनांक 15/12/2024 रोजी यांना आपण देत आहोत. तरी ते आपला आता पहिला अनुभव घेतील, पण त्यांना जे काही औषधी वगैरे देणार आहोत त्याआधी त्यांची थोडी इंटरव्ह्यू घेऊ. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव, मोबाईल नंबर हे सांगाल?
रमेश अर्जून कोळी, 9765122603 mobile number.
चालेल. आपण आता तुम्हाला आम्ही नेटसर्फ कंपनीच्या औषधी प्रोव्हाइड करत आहोत. त्यानंतर यावर काय परिणाम होतो हे आपल्याला दिसून येईलच. आता सध्याशी त्यांनी अजूनपर्यंत एकही कुठलीही फवारणी केलेली नाही आहे.
हो.
ते आता आपण बघू शकता आहे. आणि 15 दिवसांनी परत आपण त्यांचा व्हिडिओ बनवू, म्हणजेच 31 तारखेला आपण 31 डिसेंबरला आपण त्यांच्याकडे येणार आहोत. चला, नमस्कार.